तुम्ही पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे काय मागणी आहे तुमचं नाव काय माझं नाव आसिफ आशाजी खुरैशी धारो माझी मागणी आहे की माझे बकरे बुधवारी संध्याकाळी गेले आणि मी पोलीस स्टेशनला तक्रारला गेला गुरुवारी त्यांच्या पशी ती मला म्हणली आम्ही गाडीवर जाऊन पाहणी करू गाडी तुमची पाच झाली का नाही झाली आम्ही म्हणलं ठीक आहे साहेब तुम्ही पाहणी करा पाहणी करेनंतर आम्ही येतो तुमच्या पैसे ठीक आहे या म्हणले मग दुसऱ्या दिवशी आम्ही शुक्रवारी गे गेले तर आम्ही गेले त्यांच्या पैसे साहेब केली पाहणे ती म्हणले आम्ही गाडी तुमची पास झाली आम्ही तुमची गाडीची पाहणी केली तुमची गाडी तिथून पास झाली आता आमच्या साहेबाला आम्ही विचारतोवरील साहेबाला त्यांना विचारून आम्ही सांगतो की की तुमचा केस घ्यायचा आहे के की नाही घ्यायचं आहे ठीक आहे म्हणलं साहेब कवा सांगतो तुम्ही शनिवारी या म्हणले शनिवारी आल्यावर तुम्हाला आम्ही सांगतो मग आम्ही शनिवारी गेले त्यांचे पैसे गेले नंतर ते म्हणले की साहेब म्हणले तुमचा यापार फाडा या आम्ही घ्यायला तयार आहे माझी माझी पुन्हा ती साहेबानं माझा समजा एफ आर तयार केला तयार केली नंतर पुन्हा म्हणले की तुम्ही म्हणले नाही अजोगर ती काय बी मा, माघारी गेला साहेब म्हणले की तुमचा अर्ज नाही घेता मी मग मग मला माघरी बोलून घेतला या म्हणले साहेब म्हणले तुम्हाला की तुमचा अर्ज घ्यायला तयार आहे आम्ही माघरी या पुन्हा मी नंतर माघरी गेला माघेरी गेल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं एफ आर तयार केल्यानंतर मला म्हणले की एक काम करा तुम्ही धारू पुल स्टेशनला जावा तिथं तुम्ही धारणार धारूची आहे तुमचा केस तिथून तुम्ही दाखील करा झिरो म्हणून मी म्हणला साहेब तसं नाही होत मग धारूर पुल स्टेशनला गेला मी धारूर पुल स्टेशनचे साहेब म्हणले की त्यांच्या हद्दमध्ये चोरी झाली आम्हाला हद्द त्यांच्या हद्द व्यापार आम्हाला कसा का फारता येतात ते असं कसा उलटा तुम्हाला सांगा लागले तुम्ही डायरेक्ट तुम्ही पुन्हा नंतर त्याच्यानंतर उस्मानाबाद डी एस पी ऑफिसला जाऊन तुम्ही फऱ्यात द्या तुम्ही त्याच्याकडे जाऊ नका हे मला का असं साहेबानं धारूल पुल स्टेशनला सांगितलं मला माझी मागणी आहे की माझे बकरे मला संपूर्ण भेटा मी गरीब माणूस आहे व्यापारी आहे माझा बकरा हे उदार असतं हे जर त्यांचा मला लोकाला मला पैसे द्यायचे ती लोकांचे मला पैसे जे कोणा यायला लागले मागारी हे माझी रक्कम आणून द्या तर मी ही रक्कम कुठं लिहिली देऊ हे लोकांना व्यापारीला माझी खरेदी राजस्थानची मी माझ्यासमोर बसून चालला होता गाडीमध्ये तर मला माहिती पडली की तुमचे मागले गाडीवाऱ्याने सांगितले तुमच्या गाडीतून बकरी काढायला लागली मग ड्रायवरला म्हणला तू जा मी धारू पुल स्टेशनला वाशीला अजून अर्ज देतो मी मग गाडीचे खाली उतरून मी पुल स्टेशनला बाजारमध्ये दोन तीन बाजारमध्ये बकरी हुड केली मी याच्या अगोदर बी ती लोकांनी बकरे चोरले होते ती लोकाची बकरी मी सतरा दिवसाच्या नंतर कळंबचे बाजारमध्ये धरून कळमचे पुल स्टेशनला ने नेलं तिने मला समोरवाल्यानं म्हणलं की साहेब आम्ही तुम्हाला काय तर तुमच्या बकरीची रक्कम द्यायला तयार आहे तुम्ही जाऊ द्यार पूर्वी स्टेशनला फोन लावल्यावर म्हणते ते साहेब ते तल्ले वाशिवाले म्हणते आमच्या हद्दमध्ये नाही नियरमळ झालं म्हणतात आमच्या हद्दीमध्ये नाही मग आम्ही कुठं जाऊन हे कुठं कोणापैकी कोणत्या अधिकारापैकी जाऊ आम्ही हे हिसाब करायला अर ही करा लोक जास्त खतरनाक लोक आहे ही लोक आम्हाला आमच्या जीवाचा कवाबी हे करू शकतात धोका आहे आम्हाला ही लोकांनी ही पंचवीस माणसं ती कॅन आहे तुमची मागणी काय आता आमची मागणी आहे की माझी वस्तू भेटावं जर त्याच्यात मी गरीब माणूस आहे मला समोरवाले व्यापाऱ्याचे पैसे द्यायचे ती बखर मी उदाहरण आणत असतो माझे क्रेडिट वर चल त्या ट्रक मधून तुमची बकरी का उभा राहिले चल ते गाडी मध्ये बकरी काढते ही लोक पर प्रत्येक व्यापारी ह्यांच्या परेशान आहे कुणी माणूस अगर बकरे काढताना खाली उतरला त्याच्यानंतर फे ही फेक करते लोक ही गाडीवर आता काय सांगितलं पोलीस अपराधीक्षिकांनी त्यांना आम्ही अर्ज दिला ती म्हणले आम्ही विचारू बघू काय तर फक्त आम्हाला असं सांभाळले मग उस्मान पोलीस स्टेशनला आमची काही किंमत केली नाही ह्याच्या अदुगरु आमची किंमत किती नाही तिथं माणसाची काय काय विलू नाही ती माणूस कोणी व्यापारी येऊ जाऊ त्यांचा काय बी घटना होत्या त्यांना माहीत नाही कायद्याची गोष्ट करते त्यांनी आम्हाला कायद्यामध्ये हे आणा ती आणा इकडं जातावर तर आमचा माल तर ही चोर खाऊन टाकणार पण आम्ही आम्ही उद्दोश ठरणार आम्हाला का तुम्ही लबाड बोलायला लागले म्हणून